नमस्कार मंडळी, udhavthakarey यांच्या इशाऱ्याला फडणवीस घाबरले आणि दिल्लीला निघाले. आता हे शीर्षक वाचून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, पण थांबा, सध्या महाराष्ट्रात नरेटिव्हची लढाई सुरू झालेली आहे आणि माझं हे शीर्षक अजून काही दिवसाने तुम्हाला विविध वृत्तवाहिन्यांवर, वर्तमानपत्रांमध्ये वाचायला, ऐकायला मिळालं तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण या नरेटिव्हच्या लढाईमध्ये हे देखील माझं शीर्षक देखील अग्रभागी असणार आहे. कारण मित्रांनो, कोणत्याही पद्धतीने आणि बरोबर टायमिंग साधत की हे नरेटिव्ह चालवलं जात आहे. वारंवार देवेंद्र फडणवीसही सांगतायत की नरेटिव्ह मांडलं जात आहे, नरेटिव्हची लढाई सुरू झालेली आहे आणि त्यामुळे हेही नरेटिव्ह आपल्याला ऐकायला मिळणार आहे. ज्या वेळेस निवडणूक आयोगाने उबाठा सेनेला मशाल हे चिन्ह दिलं, त्यानंतर एकतीस तारखेला उबाठा सेनेची पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीला उद्धव ठाकरे यांनी संबोधित केलं आणि त्या बैठकीत मित्रांनो उद्धव ठाकरे यांनी इशारा म्हणा किंवा धमकी म्हणा थेट देऊन टाकली आणि कोणाला दिली तर देवेंद्र फडणवीस यांना दिली. आणि ती धमकी काय होते होती? उद्धव ठाकरे म्हणाले की हे सगळं सहन करून मी जिद्दीने उभा राहिलोय, एकतर तू राहशील नाहीतर मी तरी राहीन, अशी ती धमकी किंवा तो इशारा होता. हा एकतीस तारखेचा. आणि त्यानंतर मित्रांनो खऱ्या अर्थाने राज्यात नरेटिव्हची लढाई सुरू झाली. लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे एक ऑगस्ट रोजी काही वृत्तवाहिन्यांवर बातम्या काय चालवल्या गेल्या की देवेंद्र फडणवीस हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत आणि त्यामुळे ते दिल्लीला जाणार आहेत. मित्रांनो, टायमिंग बघा, टायमिंग टायमिंग फार महत्वाचा असतो आणि त्यामुळे नरेटिव्हची लढाई ही या टायमिंग मध्ये होत असते. उद्धव ठाकरे इशारा देतात आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मीडिया बातमी चालवते, देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जाणार आहेत. आता का जाणार देवेंद्र फडणवीस दिल्लीला? कारण आताचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत जे पी नड्डा, त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे आणि त्यामुळे त्यांना हे पद, राष्ट्रीय अध्यक्ष पद सोडावं लागणार आहे आणि तिथे देवेंद्र फडणवीस यांना संधी आहे. हे आपण ज्या वेळेस केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला त्याच वेळेस या बातम्या चालवल्या गेल्या होत्या आणि त्यानंतर अचानक या बातम्या थांबल्या, त्याच्याबद्दल कोणीही ब्र काढेनासं झालं. आणि मग काल जेव्हा उद्धव ठाकरे यांनी इशारा दिला त्यानंतर आज लगेचच देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार असं मीडिया बोंबलून सांगायला लागलं. काही वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींनी चंद्रकांत दादा पाटील यांची प्रतिक्रियाही घेतली की देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जाणार आहेत का, ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत का? दादा नेहमीच्या आपल्या शैलीत त्यांना त्यांनी सांगितलं की हो, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्ष होण्यासाठी सगळे गुण आहेत आणि त्यामुळे ते जर राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर आम्हाला आनंदच होईल. पण त्यानंतर दादा एक वाक्य म्हणाले की भाजपच्या गोटातल्या बातम्या आम्हाला कळायच्या अगोदर तुम्हाला कशा कळतात? आणि इथे खरी गोम आहे मित्र. खरं म्हणजे ही बातमीच नाहीये, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे नरेटिव्हची लढाई आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा इशारा किंवा धमकी आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जाणार हा नरेटिव्ह सुरू झाला. आता हा नरेटिव्ह कुठपर्यंत जाऊ शकतो? तर उद्या यदा कदाचित केंद्रीय नेतृत्वाच्या, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या मनात आलं की फडणवीस यांना राष्ट्रीय अध्यक्ष करावं आणि फडणवीस करत दिल्लीला गेले तर मित्रांनो हा दुसरा नरेटिव्ह जे माझं शीर्षक आहे तो चालवला जाणार. उद्धव ठाकरे यांना यांच्या इशाऱ्याला, धमकीला देवेंद्र फडणवीस भ्याले आणि ते कुठे गेले? दिल्लीला गेले. ही नरेटिव्हची लढाई आहे मित्रांनो, नरेटिव्हची लढाई. ज्या वेळेस उद्धव ठाकरे यांनी इशारा दिला त्याच वेळेस माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती की आता मविआ आघाडी आणि त्यांची मीडिया नेमका कुठला नरेटिव्ह चालवणार आहे. आणि लगेच दुसऱ्या दिवशी हा नरेटिव्ह बाहेर आला. हा नरेटिव्ह बाहेर आला मित्रांनो, आणि त्यामुळे माझा अंदाज शंभर टक्के खरा होता की नरेटिव्ह कुठला.
पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की फडणवीस हे खरंच उद्धव ठाकरे यांना घाबरतात का, किंवा त्यांच्या इशाराला ते घाबरले आहेत का? आणि तसं जर घाबरायचं असते तर मित्रांनो, आज फडणवीस यांनी उबाठा सेनेची जी हालत केलेली आहे ती हालत कधीच केली नसती. शिवसेना पूर्णतः उद्धव ठाकरे यांच्या हाती होती. उद्धव उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, पूर्ण ताकद होती. त्यांनी फडणवीस यांना आत टाकण्याचा प्रयत्न देखील करून पाहिला, पण ते झालं नाही. सरकार होतं, पोलीस यंत्रणा हातात होती, सगळं होतं, पण ते झालं नाही. उलट फडणवीस यांना त्याचा सुगावा लागला आणि त्यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सरकारचा डाव त्यांच्यावरच उलटवला. इतकंच नाही मित्रांनो, तर ज्याच्या बळावर, जीवावर म्हणा, उद्धव ठाकरे हे सगळं करत होते ते त्यांच्या पक्षातले आमदारच उद्धव ठाकरे यांना सोडून गेले. त्यांनी वेगळी शिवसेना स्थापन केली. शिंदे यांच्या नेतृत्वाखालची ती शिवसेना होती आणि त्या शिवसेनेने भाजप बरोबर युती करून सरकार स्थापन केलं आणि उद्धव ठाकरे नो मोर झाले, नो मोर झाले, कुठेच त्यांचं अस्तित्व राहिलं नाही. आणि हे सगळं घडवून आणणारे फडणवीस खरंच घाबरतील? पण मित्रांनो, नरेटिव्हची लढाई आहे आणि या नरेटिव्हच्या लढाईत काहीही होऊ शकतं. आणि म्हणून उद्या जर तुम्हाला असं काही ऐकायला मिळालं तर समजून जा की या नरेटिव्हचा कट ज्या वेळेस उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांना इशारा दिला तेव्हा शिजला होता का, किंवा उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांना दिलेला इशारा हा नरेटिव्हचाच एक भाग होता का? मंडळी, काहीही होऊ शकतं. आणि आतापर्यंत जे जे नरेटिव्ह पुढे आलेले आहेत ते ते नरेटिव्ह अर्थातच फोल ठरले आहेत आणि ते त्यामुळे हा नरेटिव्ह देखील फोल ठरणार आहे, यात तीळ मात्रही शंका नाही. असो मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.